केज तालुक्यातील विडा या गावचे काही नागरिक महिलासह उपोषणाला बसलेले आहेत, तरी आपण त्यांच्या मागण्या जाणून घेणार आहोत. नेमकं काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या आईच्या जागेवर माझ्या पत्नीला घेण्यात यावे.
बरं.
माझी आई मयत झालेली आहे. माझ्या आईच्या जागेवर माझ्या पत्नीला घेण्यात यावे एवढीच आमची मागणी आहे.
बरं, कुठल्या ह्याच्यामध्ये होते तुमच्या?
सफाई कामगार.
सफाई कामगार, ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत.
बरं, त्यांनी काही सरपंचांना वगैरे तिथल्या नगर ग्रामसेवकांनी काही तुम्हाला असं म्हणले होते का?
सरपंच म्हणले होते, ग्रामसेवक म्हणले होते आम्ही घेऊत म्हणून. 13 महिने झाले तरी अजून घेत पण नाही. तर कामाला आमच्या वडिलाला घेतलं, वडिलाला अजून एक रुपया पण दिलेला नाही, कामावर पण घेतलं नाही. डॉक्युमेंट मागून घेतले, डॉक्युमेंट पण तसेच जमा करून ठेवले.
बरं, वडिलाचं वय किती?
वडिलाचं वय 60 वर्ष.
बरं बरं. आईचं कशानं हे झालं, निधन झालं?
आई स्पाईनचं ऑपरेशन झालं होतं, स्पाईनमुळं अटॅक आला ना, अटॅकनं वारलं.
म्हणजे ड्युटी चालू असताना, म्हणजे चालू ह्याच्यामध्ये.
हा, ड्युटी चालू असताना.
बरं, तुमच्या जे प्रमुख मागण्या आहेत ते समजा इथं ह्या बॅनरवर आहेच.
हा.
बरं. आणखीन काय तुम्हाला म्हणजे कुणी आलतं का निवेदन वगैरे घ्यायला?
हा, निवेदन द्यायला आले होते, गट विकास अधिकारी आले होते, पण ते काय आम्हाला तोंडी स्वरूपात द्यायला आले तर आम्ही लेखी मागतात, लेखी द्यायला गेले.
बरं. काय म्हणणं आहे त्यांचं?
त्यांचं काय ते तोंडी सांगते, 7 दिवसांनी आम्ही येऊ, ग्रामसभा भरू, त्याच्यामध्ये घेऊ. त्यांना आम्ही लेखी द्या म्हणलं, ते लेखी देत नाही.
आता भेटायला आलते का?
हा.
बरं. निवेदन दिलं तुम्ही?
हा, दिलं, निवेदन दिलं.
चालेल. जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर या तुम्ही तुमचं उपोषण हे कंटिन्यू असं चालणार?
कंटिन्यू ठेवणार आम्ही, कंटिन्यू. 5 महिन्याची मुलगी आहे माझी बारकी, त्या मुलीचं आम्ही कंटिन्यू उपोषण चालू ठेवणार सहकुटुंबासोबत.
हां. धन्यवाद.
समिती केज तालुका केज जिल्हा बीड. सौ विषय सौ अंजली संतोष वाघमारे राहणार विडा तालुका केज यांना ग्रामपंचायत विडा येथे ग्रामपंचायत स्वउत्पन्नामधून नियमाप्रमाणे साफसफाई व स्वच्छता करण्यासाठी नियुक्ती देण्याबाबत वरील विषय कळविण्यात येते की ग्रामपंचायत कार्यालय विडा येथे आठवडी बाजार साफसफाई व स्वच्छता करण्यासाठी सौ अंजली संतोष वाघमारे यांना येणाऱ्या ग्रामपंचायतच्या मासिक सभेमध्ये सदर विषयावर चर्चा करून त्यांची नियमाप्रमाणे नियुक्ती करण्यात येईल. तरी मेहरबान साहेबांना माहितीस्तव सादर.
ठीक आहे, चालतंय.
हां, चालतं.
द्या त्यांच्याकडे.
त्यांच्या हातात द्या ना.
झाली झाली झाली. त्यांची नसते.
थांबा, ते पाठवायला हो, मस्के साहेब, थांबा, ते 2 मिनिटं पाठवा लागले ते.
साहेब, तुम्ही इकडे या थोडं.
नाही, देऊत ना.
नाही, ते देऊ, ते फोटो त्यांना विचारू दे पहिला त्यांच्या संघटनेला.
त्याला काय नाही.
उपोषण सुटलंय का तुम्ही म्हणता तेव्हा सुटेल बरं का.
हा, संतोष योग्य आहे ते.
दिसलं पाहिजे ते.
ए, संतोष योग्य आहे ते, आता थांबायची गरज नाही, योग्य आहे ते. पाठवून ते फक्त संघटनेला.
हो का?
उशीर झाला आता. पाणी प्या.
रोडवर साहेब पुढे होऊन.
पुढे पुढे या ना तुम्ही, तुम्ही पुढे या. या साहेब.
इकडं चांगलं, इकडं चांगलं.
बाजूने घ्या.
गाडी.
घ्या इथे उभं राहा.
हा, फोटो घ्या.
ए, जरा पाठीमागे इकडे अलीकडे.
घ्या पाणी.
हा, घ्या पाणी.
धरा तुम्ही, घ्या घ्या. यांना द्या, काकाला द्या तुम्ही त्यांना.
ताई, आज रोजी आपण उपोषण सोडलेलं आहे. आपल्याला प्रशासनाच्या वतीने लेखी आश्वासन दिलेलं आहे. आपण समाधानी आहात का यावर? आपण तात्पुरत्या स्वरूपात सदर उपोषण स्थगित केले का का कायमस्वरूपी माग घेतले? जर प्रशासनाने आपल्याला लेखी आश्वासन दिल्याप्रमाणे जर मागण्याची दखल घेतली नाही तर आपलं आंदोलन कसं राहील यापुढे?
चालू आहे. ठीक आहे, चला.